Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News channel. माननीय उपविभागीय अधिकारी परतूर तथा प्रशासक नगर परिषद परतूर, तालुका परतूर, जिल्हा जालना. वार्ड क्रमांक 4 मधील आदिवासी पारधी समाज ज्या ठिकाणी वास्तव्यास आहे ते ठिकाण 1990 साली मातंग वस्ती म्हणून घोषित आहे. परंतु नगर परिषदेच्या नाकर्तेपणामुळे आजही वार्ड 4 मधील लोकांच्या नमुना नंबरवर काबीज महूम येते. काबीज हे नाव तात्काळ हटवावे. वार्ड क्रमांक 4 मधील रस्ते व नालींचे कामे तात्काळ चालू करावी. वार्ड क्रमांक 4 मधील आदिवासी पारधी समाजातील महिलांना बचत गटामार्फत कर्ज उपलब्ध करून देणे. वारंवार वार्ड क्रमांक 4 मधील पारधीवाडा मधील विजेची तोडणी जोडणी थांबवावी. महोदय, वरील विषयास अनुसरून आज दिनांक 20 सप्टेंबर 2022 रोजी समस्त पारधी समाज वार्ड क्रमांक 4 मधील सर्व नागरिक तथा वंचित बहुजन आघाडीकडून दिनांक रोजी दिलेल्या निवेदनाला मान देऊन दिनांक 17 सप्टेंबर 2022 रोजी वार्ड क्रमांक 4 मध्ये माननीय उपविभागीय कार्यकारी अधिकारी व माननीय मुख्याधिकारी नगर परिषद परतूर यांनी पाहणी केली. आज दिनांक 20 सप्टेंबर 2022 रोजी आपण माननीय सुरेश काळे सर व समस्त वार्ड क्रमांक 4 मधील पारधी समाज व नागरिक यांना येऊन भेटून चर्चा करण्यासाठी बोलावले होते. त्या अनुषंगाने आम्ही आज सर्व आपल्याला कार्यालयाला भेट देऊन वंचित बहुजन आघाडी व वार्ड क्रमांक 4 मधील समस्त नागरिक या निवेदनाद्वारे वरील विषयास आपण तत्काळ दखल घेऊन आपण आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या आगामी निवडणुकीत आम्ही सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकू व एकाही उमेदवाराला आमदार खासदार यांना वार्डात फिरू देणार नाही. तसेच आमच्यावरील मागण्या मान्य नाही केल्या तर दिनांक 10 ऑक्टोबर 2022 रोजी माननीय उपविभागीय कार्यालय परतूर येथे वंचित बहुजन आघाडी व समस्त वार्ड क्रमांक 4 मधील नागरिक आपल्या कार्यालयासमोर उपोषणास बसू याची नोंद घ्यावी. टीप: अर्जाच्या सोबत वार्ड क्रमांक 4 मधील राहणाऱ्या नागरिकांचे नमुना नंबर 8 व 1990 सालचा गट नंबरनुसार वार्ड क्रमांक 4 हा मातंग वस्ती म्हणून घोषित आहे याची दस्तऐवज प्रतिलिपी माननीय मुख्यमंत्री साहेब कार्यालय मुंबई महाराष्ट्र राज्य, माननीय आदिवासी मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय राष्ट्रपती भारत, माननीय पंतप्रधान भारत, माननीय मुख्याधिकारी साहेब नगर परिषद परतूर, माननीय पोलीस निरीक्षक साहेब परतूर, माननीय तहसीलदार परतूर, माननीय विभागीय आयुक्त औरंगाबाद, माननीय जिल्हाधिकारी साहेब जालना निवेदन देण्यास उपस्थिती रवींद्र भदरगे, वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष परतूर, शेषाराव माणिक चव्हाण, वार्ड क्रमांक 4 मधील रहिवासी, ॲडव्होकेट सुरेश काळे, वंचित बहुजन आघाडी संचलित आदिवासी समन्वय समिती, मालकबाई प्रल्हाद काळे, ज्ञानदेव जाधव, वंचित बहुजन आघाडी परतूर तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत वाघमारे व वंचित बहुजन आघाडी व समस्त पारधी समाज उपस्थित होते. परतूर प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे यांचा रिपोर्ट.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.